भाजपात खळबळ, कट्टर कार्यकर्त्याची बंडखोरी, स्वपक्षाच्या उमेदवाराविरोधात थेट अर्ज दाखल. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत मोठी राजकीय खळबळ उडालीय. कामोठे येथील भारतीय जनता पक्षामध्ये गेली अनेक वर्ष निष्ठेनं काम करणारे, विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय असलेले संजय पाटील यांनी थेट पक्षाविरुद्ध बंड पुकारत स्वपक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात निवडणूक अर्ज दाखल केलाय. शिवसह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट, श्री गणेश मित्र मंडळ, स्वराज्य ग्रुप आणि श्री गणेश महिला मंगल या संस्थांच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात ठसा उमटवणारे कामोठे येथील संजय पाटील हे भाजपाचे सक्रिय व कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. मात्र पनवेल महानगरपालिका निवडणुकीत त्यांना डावलून दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिल्यानं ते तीव्र नाराज झाले. या नाराजीतूनच संजय पाटील यांनी थेट पक्ष नेतृत्वालाच आव्हान देत स्वपक्षाच्या उमेदवाराविरोधात उमेदवारी अर्ज दाखल करून बंडाचं निशाण फडकावलं. वर्षानुवर्षांची निष्ठा, घाम गाळून केलेले काम आणि कार्यकर्त्यांची ताकद दुर्लक्षित केली जाते, असा संताप व्यक्त करत त्यांनी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. या बंडखोरीमुळे पनवेलच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपासाठी ही अंतर्गत नाराजी किती महाग ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. निष्ठावान कार्यकर्त्याची बंडखोरी आणि पक्षातील अंतर्गत अस्वस्थता पनवेलच्या निवडणुकीत नवे समीकरण निर्माण करणार का, हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. धन्यवाद.